सो गौरीताई, तुझं फिल्मी गप्पामध्ये स्वागत आहे.
Thank you.
आता नवीन वर्ष येत आहे आणि तुमच्या सिरियलमध्ये प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी वेगवेगळी कलाटणी मिळतच असते. सर, तर काय म्हणशील, सध्या काय चाललं काय आहे सिरियलमध्ये?
सगळ्यात आधी नमस्कार, मी गौरी किरण आणि फिल्मी गप्पांमध्ये आज मला गप्पा मारायला मिळत आहेत त्याबद्दल thank you. आणि मला तुम्ही ओळखतच असाल की जयंती नावाचं कॅरेक्टर करते मी सावळ्याची जणू सावली या मालिकेमध्ये. आणि हे कॅरेक्टर थोडंसं क्रॅक आहे, जर तुम्ही बघत असाल तर. कधी काय बोलेल, कधी काय करेल, काहीही नेम नाही. त्यामुळे जयंतीने खरं तर नवीन वर्षासाठी बरेच संकल्प केलेत, पण जयंतीचा स्वभाव जसा आहे त्यानुसार ते तर तडीस जाणार नाहीत. पण तुम्ही तसं करू नका, यावर्षी जे संकल्प कराल ते पाळण्याचा प्रयत्न करा आणि 2025 तुम्हा सगळ्यांसाठी सुखाचं समृद्धीचं जावो, तुमच्या संकल्प पूर्ण होण्याचं जावो, या जयंतीकडून तुम्हाला शुभेच्छा. दुसरा जो प्रश्न होता की मालिकेत काय काय पाहायला मिळणार आहे. सावळ्याची जणू सावली जर तुम्ही पहिल्या एपिसोडपासून जरी मालिका बघितली तरी प्रत्येक एपिसोडमध्ये काहीतरी झटकन घडतं, खूप फास्ट आहे, असं स्लो जात नाही आमचा ट्रॅक कधीच. त्यामुळे ना रोज तुम्हाला काहीतरी नवीन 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 मसाला मिळत असतो. एका मालिकेमध्ये एवढे व्हिलन, किंवा आता जयंती व्हिलन नसली तरी सुद्धा एक ग्रे शेड आहे जयंतीला, जगन्नाथ आहे, भैरवी आहे, तिलोत्तमा आहे, ऐश्वर्या आहे, तर एवढे सगळे विलन असणारी एक मालिका म्हणून सुद्धा ह्याचं वेगळेपण आहे. कारण जेवढी कटकारस्थानं तेवढं काय म्हणतो सिरियलच्या हिरोईनसाठीचा टास्क मोठा आणि मग तेवढ्याच कथा मोठ्या आणि तेवढाच धडा शिकवण्याची जेव्हा पद्धत येते की हिरोईन या सगळ्यांना धडा शिकवते तेव्हा प्रेक्षकांना अजून मजा येते. सध्या तुम्ही जर बघत असाल तर सारंग आणि सावली माहेरी आले, त्यामुळे जयंती मोठी वहिनी म्हणून त्यांचं जे काही माहेरपण करते दोघांचं ते बघून तुमच्या डोळ्यात पाणी येईल, आनंदाने का दुःखाने ते तुमचं तुम्ही ठरवा. पण अशा प्रकारचा ट्रॅक चालू आहे आणि जयंतीला कुठेतरी मेहेंदळे घराकडून खूप अपेक्षा आहेत की हे लोकं मला खूप पैसा देतील, हे लोकं मला काहीतरी बिझनेसमध्ये मदत करतील किंवा हे काहीतरी गिफ्ट्स देतील, म्हणून जे तिचं पुढे पुढे करणं चालू आहे सारंगरावांसमोर ते बघून तुम्हाला फार मजा येणार आहे. आणि पुढे बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या सरप्रायझिंग असणार आहेत तुमच्यासाठी. विशेषतः सावळ्याची जणू सावली म्हणजे विठुरायाचे आपण सगळेच भक्त आहोत, उभा महाराष्ट्र भक्त आहे, पण सावलीची त्याच्यासाठीची जी भक्ती आहे त्यातला काहीतरी एक इम्पॉर्टंट पार्ट आता पुढच्या काही दिवसांमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. की एक हरिनाम सप्ताह आहे, त्यामध्ये मग तुम्हाला कदाचित भजनं पाहायला मिळतील, त्यामध्ये सारंग आणि सावली दोघांमधले समज गैरसमज पाहायला मिळतील. त्यामुळे विठुरायाच्या साक्षीने ही मालिका पुढे पुढे जाते आणि ती तुम्हाला आवडते, त्यातल्या पात्रांवर तुम्ही फार प्रेम करताय. असंच 2025मध्ये सुद्धा करत राहा आणि या मालिकेला तुमचे आशीर्वाद असेच्या असे राहू दे. Thank you.